आता मंदिरात चालली आहे मी, पाळणा वगैरे सजवायचा आहे. आणि अर्चना इथं रांगोळी काढते बघा, तुम्हाला मी दाखवते. चला, परी मॅडम उभे आहे तिथं. मस्त आहे. केव्हा आले तिकडून तुम्ही?
लगेच आलो.
हा ना.
ते सोनाराकडे जायचं, ते बंद होतं.
हां हां हां. अर्धा स्वयंपाक झाला माझा.
हा.
मी आता म्हटलं चला ती थोडीशी मदत करू. थोडं थोडं चिटकाव.
बघा बघा सगळ्यांनी, बघा बघा.
हा नाही, तुमचं घेते ना मी. अये आहे ना इकडं, आहे ना मग. हे बघा वैशालताई, बघा वैशालताईला बघून घ्या. हा बा आहे. नीताताई, ठाकूरताई हाय करा. हे आमच्या ठाकूरताई तिथे. हा, ही स्वाती, स्वाती तुम्हाला माहितीच आहे.
तिचं चॅनल आहे ना?
कोणाचं? नाही बाबा,
सुरू केलेलं रोहिणीचं.
अर्धा झाला, अर्धा.
माझं बी आता ती म्हण लवकर या लवकर या म्हटलं. बरं, बाकीचं झालं, वरण भाजी झाली आहे.
फुलं हे लागणार आहे नाही का?
पिशवीत दिली ना ग.
आता ती कुठं लावती तू?
महेश, ती पिशवी द्या इकडं. आरती करायची.
ए, निघत नाही येऊ.
हळूच काढ, हळूच काढ.
अहो, चाकून निघतं ना.
हा, चाकूने काढायचं ते असं.
चाकून नाही काय.
कोपरा काढून घ्या आधी.
त्यांना ऊन लाग तिकडून काय दिसणार नाही हो.
पाळणा सजून झालेला आहे.
जाऊ द्या.
छान दिसतोय ना.
घरी गेले होते का कुठे?
गावाकडे गेलेले होते.
पिवळे पिवळे द्या.
तेवढेच आहे पिवळे.
ए बाई, शेवंतीचे तेवढेच आहे.
हे गेलं.
मस्त दोन चार झाडं गेली. भीत पडली त्यांच्यावर संध्याकाळची 10च्या नंतर पडली.
हे पण छोटे आहेत ना याचे.
फ्लॅट गेलेले याच्यातले.
माळ म्हणजे हे आपण लोकं द्यायला. माळ ना. दत्त महाराजांची मूर्ती. दत्त.
तिरपी ठेवली महेश.
अहो, ते फुलं फुलं हे.
बरं ठीक आहे, काय नाही, राहू द्या.
फुलं आहे ना खाली.
हा, मस्त दिसते आता बघा.
बसले का बरोबर?
हा, बसले बसले.
ते खाली फुलं आहे ना.
तिरपी वाटते ना.
अहो, ते खाली फुलं आहे ना, तसं वाटतं ते.
इथून बरोबर आहे हो.
ते फुलं आहे ना खाली.
याच्या पुढे
फुलं आहे खाली.
चला टाका पटकन सतरंजी, तालपत्री टाका चला.
अशी उलटी करून टाका, उलटी.
ही ती हा.
निळी घ्या. सगळीच गाणी हो.
झाडून घेऊन त्याच्यावरून महेश भाऊ.
उलटी टाका चला.
कापून घेऊ का? बरं, 2 मिनिटं. ठीक आहे, मस्त छान. आता वरण ठेवलं उकळायला, कोथिंबीर राहिली अजून टाकायची आणि भात ठेवला आहे. आणि आता फक्त ज्वारीची भाकर टाकली का तयारी करायची आणि मंदिरात जायचं. माझी तयारी झाली आता. हे बघा, मस्त छान अशी पिवळा कलर म्हणजे आंबा कलरची साडी नेसली आहे आणि आता नैवेद्य भरती आहे. घेवड्याची भाजी पण झाली आहे. इथे इथे भात आहे, वरण आणि पेढे आणलेत पिवळे मस्त गोडाच्या गोड पदार्थ म्हणून. मग आता नैवेद्य भरते, मग मंदिरात जाऊ, कारण 6 वाजता दत्तजन्म इथं आम्ही साजरा करतो. चला. एक नैवेद्य भरते. हे बघा मस्त. बापरे, कोणत्या साईडला आता? स्वतः आणि लिंबू, लिंबू कुठे ठेवू का दीदी? पद्धत आहे ना पद्धत.
नैवेद्य तिकडे दाखवायचं बाहेर.
बाहेर का इथे मध्ये?
जन्म मग आरती झाल्यावर ना.
पण मध्ये ठेवा ना.
हम्म.
हॅलो, नारायणीला आण म्हटलं.
नारायणला क्लासला कशाला पाठवायचं तू?
नारायणीला घ्यायला जा.
थांब इकडे. ती वायर इकडे कर.
हॅलो. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री नवती काही जन्मय होते सर्व ठाई आपण नारायण पाही वेद बोलिते वाळ याची कारणे आप शकले झाली बेका एक आकाश एक भूमिका होऊन ठेवी ठेवी शकले दोन्ही ब्रह्मा.
कुठे कुठे 10 वाजता, कुठे दुपारी झाला.
6-6ला.
श्री गुरुदेव
राहती बाळके म्हणून
श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
ते कसे करता बघ. ते कसे करता बघ ना. चालेल. बाप्पाला बघ. क्लॅप करा ना इथं, क्लॅप करा.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना जय सोना वक्रतुंड त्रिनयना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय जय देव जय देव.
जय तनु तुझ वाऊ पाऊ सद्गुरुनाथा हात जोडील मी कवन काल अंत नको पाहू सद्गुरुनाथा.
स्मरण केले केदारलिंगाला प्रत्येक दिवशी हाने मचाविला जो बाळा जो जो रे जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हाने मचाविला जो बाळा जो जो रे जो. श्री
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्ताया हो स्वामी मला भेट द्या हो दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो. साज मखमाली रत्नाची आरस साज मखमाली त्यावर सुगंधी फुले गोडोली त्या वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सात जन्माची लाभली पुण्याई. गोजरवाणे मनोहर या या नजरेस, या या नजरेस आणि काही येईना येईना. आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. ऋती
दत्त पुन्हा वाटणे केले माझे गुरुदेव दत्त, लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वासांनी फौजना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात.
थांबा, उभे राहा मस्त, उभे राहा, उभे राहा.
माझ्याकडे नाही, तिच्याकडे बघा.
तूच रॉंग साईड. काय चालू आहे बाई यांचं?
तर हे बघा, नैवेद्य दाखवून आलोय दत्ताच्या मंदिरामध्ये आणि त्यांनी आता हा नैवेद्य आम्ही घरात सगळेजण वाटून खाऊ. आणि दत्त जन्म पण छान साजरा झालाय, मस्त छान अभंग वगैरे छान म्हटले का गं नूतन? आता आता स्वयंपाक करते, गरम गरम पोळ्या आणि ही ज्वारीची भाकर केली होती, दत्त महाराजांना खूप आवडते ना, म्हणून हे बघा ज्वारीची भाकरी, घेवड्याची भाजी, वरण भात आणि पेढे ठेवले होते, केळी. चला आता थोडं आणि परत जायचं आहे आवळायला तिथलं थोडंसं डेकोरेशन काढतोय, हे सगळं पाळण्याचं फुलं वगैरे काढून एका ठिकाणी गोळा करून घेतोय. हे बघा छोटे छोटे मुलं कसे खेळताय, गौरी खेळते त्यांच्यासोबत, त्या छोट्या बाळासोबत. मी शाल पांघरून आली, थोडीशी थंडी आहे ना त्याच्यामुळे. बघा.
पातेलं कुठं? 10 पातेले घास.
हार किती छान आणले तो.
तो याने आणला तो काय नाव तो ओम.
कोणी? अरे वा, कुत्र पाय ना कसं येऊन बसलं दीदी. चला आता सगळं आवरले, भांडे पण घासून झाले, मोठं पातेलं पण घासून दिलंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.